उपमुख्यमंत्री आहेत, त्यांची शपथ घेतल्यानंतर ते पहिल्यांदा आज तेराव्या दिवशी आलेत. आमच्या गावात घटना घडून तेरा दिवस झालेत. आले ते, पण ते आले ते कशासाठी आले हे आम्हालाही अजून समजलं नाही. आम्ही आहे त्याच ठिकाणीच आहोत अजून पण. पण त्यांनी आमच्याशी थोडासा संवाद करायला पाहिजे होता किंवा दोन मिनिटं म्हणणं तरी ऐकून घ्यायला पाहिजे होतं. इथं येऊन फोनवर बोलणं ही कुठल्या न्याय नीतिमत्तेमध्ये बसतंय? त्यासाठी अजितदादांनी इथं येऊन आमचा गावकऱ्याचा अपमान करण्यासाठी आले होते का, हा प्रश्न मी मीडियाच्या माध्यमातून विचारते. कारण आमच्यावर दुःखाचा डोंगर कोसळलेला आहे आणि हे माणसं येऊन इथं नुसतं फोटो सेशन करून जात आहेत का? आज दुपारपासून आमचं गाव बेजार केलंय. खरं तर गावातल्या प्रत्येक तरुण मुलाची आज भावना नव्हती ह्यांना गावात येऊ द्यायची, तरी सुद्धा सगळ्या ज्येष्ठांनी त्यांची समजूत काढली होती की बाबा आपल्या गावात यायला लागले, ते उपमुख्यमंत्री आहेत आणि अजितदादा हे कामाचे कटिबद्ध आहेत. कामाचे कटिबद्ध आहात तुम्ही, तर तुम्ही आमचा खेळ मांडताय का? तुम्ही आमचं म्हणणं का ऐकून घेतलं नाही? मी करतो मी करतो हा शब्द आम्हाला नकोय. तुम्ही आमच्यासाठी जे काही आमच्या गावामध्ये घडलेलं आहे, आमचा सगळा परिसर आज भयभीत झालेला आहे. महिला भगिनीला बाहेर निघायची भीती वाटायला लागली, तरुण मुलं आमचे कामावर जायला घाबरायला लागलेत. ह्या सगळ्या गोष्टी असताना आरोपी बद्दल ज्यावेळेस मी स्वतः त्यांना आवाज देऊन बोलले त्यावेळेस म्हणले मी सगळं ठीक करतो. तुम्ही ठीक करणार होता तरी तेरा दिवस तुम्ही केलं काय? तुम्ही तेरा दिवसामध्ये ठीक का केलं नाही? हा पहिला प्रश्न एक महिला म्हणून माझा आहे. तर तुम्ही दादांना आमची एकच मागणी आहे की उद्या संध्याकाळपर्यंत राहिलेले तीन आरोपी अटक झाले पाहिजेत आणि लवकरात लवकर फास्ट ट्रॅक मधून जर घेतलं नाही तर ही जनता आणि ह्या महिला भगिनी ज्या तुम्ही लाडक्या बहिणी म्हणून ज्या बाहेर आणलेल्या आहेत तर त्या लाडक्या बहिणी तुम्हाला कच्च सोडणार नाहीत. हा शब्द आहे. आमच्या संतोष अण्णाला न्याय मिळालाच पाहिजे. तुम्ही हिथं येऊन जो तुम्ही आमचा आज अपमान करून गेलेला आहेत, माझ्या गावामधला प्रत्येक मनुष्य मनुष्य आज तुमच्याकडं आशेनं बघत होता की दादा इथं येऊन आज काहीतरी बोलतील, काहीतरी भूमिका मांडतील, पण दादानी हे आल्यानंतर एक शब्दही न बोलता आमच्या गावकऱ्याची इथं मस्करी करून गेलेत. तो त्याची परतफेड त्यांना लवकरात लवकर भोगावं लागेल. आज मी चोवीस चोवीस तासाचा वेळ देत आहे, तर चोवीस तासामध्ये जर दादानी त्यांची कृती, जर कामाचा वादा जो स्वतःसाठी म्हणतायत तर तो वादा जर त्यांनी चोवीस तासामध्ये नाही निभावला तर अख्खी महाराष्ट्र महाराष्ट्रातली प्रत्येक महिला आज रस्त्यावर यायला तयार आहे. फक्त आजचा दिवस आम्ही थांबलो होतो, कारण आमच्या संतोष अण्णाचा आज तेरावा होता. तेरावा दिवस आम्ही जो विधी सगळ्या होईपर्यंत आम्ही शांत राहिलेलो होतो, यापुढे आम्ही शांत राहणार नाहीत. आणि आज जे आमच्या तोंडात आज म्हणजे त्यांनी दहा मिनिटामध्ये
प्रश्न प्रश्न घ्या ना तुम्ही. मला हे सांगा की अजितदादांनी नेमकं आज काय बोलायला पाहिजे होतं, तुम्हाला काय
अजितदादांनी आज बोलायला पाहिजे होतं की याच्यामध्ये का म्हणजे प्रकरण कुठपर्यंत आले, कशा पद्धतीनं झालं हे तर सगळ्याला माहिती, पण अजितदादाच्या समोर संतोष अण्णाचा भाऊ बसलेला असताना तुम्ही त्याच्याशी दोन शब्द न बोलता डायरेक्टली तुम्ही त्यांच्या मिसेसला आणि आईला फोनवर बोलतो, ही शब्द आहेत का? पाच फुटावर घर आहे त्यांचं आणि तुम्ही इथून फोनवर बोलणं आणि मी सगळं करतो म्हणणं हे योग्य वाटतं का तुम्हाला तरी मीडियाला?
ऐका,
ते आईला आणि पत्नीला ऐका ना, भेटले पण ते एक शब्दही बोलत नव्हते.
आईला ऐका, त्यांची मानसिकता आहे का मला सांगा. हा
हा, ते त्यांच्या आईला आणि पत्नीला पत्नीकडे गेले का गेले? कारण त्या एक शब्दही बोलू शकत नाही, त्यांना माहित आहे. ते एक श- त्या त्या दोघी एक शब्दही बोलण्याच्या मनस्थितीत नाहीये. त्यांची मनस्थिती आहे ते त्यांना माहिती आहे, अजितदादांना माहिती आहे, म्हणून ते आधी त्यांच्याकडे गेले. फक्त त्यांचं ते अजितदादा बोलले मी करतो करतो, बिलकुल नाही, बिलकुल नाही.
समाधानी आहेत का नाही?
ऐकून घ्या ना, ऐकून घ्या. आता बऱ्याच महिला, गावातील बऱ्याच महिला इथे थांबलेल्या होत्या की त्यांना बोलायचंय म्हणून.
बोलायचं होतं आम्हाला.
आवाज महिलांनी महिलांनी आवाज उठवला, दादा आम्हाला दोन शब्द बोलू द्या.
थोडस बोलू द्या म्हणून आम्हाला दोन गोष्टी.
दादा पळत पळत गेले. ही पद्धत आहे का?
अहो, राज्याचा मुख्यमंत्री, राज्याचा उपमुख्यमंत्री ज्यावेळेस एखाद्या गावामध्ये सांत्वन भेटीसाठी येतो त्यावेळेस पळत जात नसतो.
हा, आले ना.
ही महाराष्ट्राची संस्कृती नाही. तेव्हा दादानी इथं येऊन आमच्या म्हणजे आमचा हसू केलंय तर याची परतफेड करावं लागणार आहे.
घोषणाबाजी केलेली आहे, काय कारण आहे? कोण आहे या पुढे या. चला घोषणाबाजी या नाही.
या ठिकाणी घोषणाबाजी करायचं म्हणजे अजित दादाला हे उपमुख्यमंत्र्याला सगळ्यात भीती आहे की ती सगळ्यात मोठी धनंजय मुंडेची आणि वाल्मिक कराडचं पद वाचवण्यासाठी आणि ह्यांना वाचवण्यासाठी या ठिकाणाहून या श आपल्या आपल्या इथे झालेली घटना जी आहे, कशाची घटना आहे? अरे या परिवाराला तुमचं सांत्वनाची गरज आहे. मोबाईल तर तुमचे चोवीस घंटे चालू आहेत. अहो तेरा तेरा दिवसात तुम्ही काय केले सांगा या महाराष्ट्रातल्या जनतेला. आणि सगळ्यात महत्त्वाचं सांगायचं जर झालं तर अजित पवार हे या धनंजय मुंडेला आणि वाल्मिक कराडला वाचवण्याचा प्रयत्न करतात. मला या ठिकाणी पोलिसांनी उचलून नेलं होतं. या ठिकाणी मी सकाळी शरद पवार साहेब आले त्यावेळेस घोषणाबाजी केली होती की अजित पवार अजित पवार आल्यानंतर वाल्मिक कराड आणि धनंजय मुंडेच्या बाबतीत मी घोषणा करू नये, त्यांना विरोध दाखवू नये म्हणून मला इथून पोलीसवाले नाव काही बल्लाळ म्हणून आहेत, यांनी उचलून नेलं मला आता पोलिसाच्या गाडीमध्ये, विचारा त्यांना समोर आहेत ते. मग मला
काय काय झाले होतं, का का तुम्ही पवारांच्या विरोधात घोषणाबाजी? हे खाली खाली लाईव्ह सुरू आहे अण्णा, अण्णा लाईव्ह सुरू आहे, अण्णा लाईव्ह सुरू आहे, खाली खाली बसा. ठीक आहे, सांगा. ओके, खाली बसा.
आम
काय झालेलं होतं, कशामुळे तुम्ही गावकऱ्यांनी घोषणाबाजी केली सांगा आणि तेही सांगा.
काय घोषणा केल्या तुम्ही? काय घोषणा?
आम्हाला न्याय पाहिजे. न्यायाच्या हिशोबानं आम्ही आरोपी अटक करा म्हणतो. चार सापडलेत, अजून दोन तीन सापडलेले नाहीत. तुम्ही गृहमंत्री, उपमुख्यमंत्री या पदावरचे माणसं, तुम्ही इथं येऊन तुम्ही काय केलं?
अजित पवारने मंत्रिमंडळ
तुम्ही फक्त तुम्ही फक्त इथं येऊन आमच्या तोंडाला पानं पास पुसून तुम्ही इथून निघून गेलात. आमचा राग, आमचा रोष अजूनही तुम्ही डबल तयार केला. आमची आग आमच्या पोटातली जळजळ करते, ती तुम्ही विझवायचा प्रयत्न केला नाही, तुम्ही ती वाढविली. संपला विषय तो.
का घोषणाबाजी केली सांगा आता थोडक्यात.
अजितदादांनी जे आमच्या अपेक्षा होती की अजितदादाने आमचं म्हणणं ऐकून घ्यावं, जनतेचं गावकऱ्याचं म्हणणं अजितदादाने ऐकून घ्यायला पाहिजे होतं, पण ऐकून न घेता महिला मंडळी आमचे बोलत असताना बी अजितदादाने एक शब्द न ऐकून घेता त्यांचं जे काय मंत्रिमंडळाचे काय जे अधिवेशनात जे बोलते आणि तोंडाला पाणी पुसते जनतेच्या, तसे आमच्या गावकऱ्याच्या खुनाचा तर काही बोललेच नाही संदर्भात, चौकशी तर काही करतो म्हणलेच नाहीत, पण दुसरी चौक बोलून आमच्या म्हणणं कुणाचंच न ऐकता अजितदादाने इथून पा काढता पाय घेतला आणि त्यांनी निघून गेले. त्याच्यामुळं त्यांनी आमच्या जखमेवर हळद लावायला आलते का मीठ चोळायला आलते हे कळायला तयार नाही.
मीठ मीठ चोळायला आलते.
ठीक आहे.